गोंदिया येथील सायकलिंग संडे ग्रुपच्या वतीनं एक दिन सायकल के नाम या उपक्रमाअंतर्गत 2 फेब्रुवारी गोंदिया ते डोंगरगड सायकल वारी करणार आहे. या माध्यमातून ते पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणार असून या उपक्रमात जिल्हाधिकारी प्रजित नायर हे स्वतः सायकल चालवत सहभागी होणार आहे. सायकलिंग संडे ग्रुपसह पर्यावरण संवर्धन, सायकल चालवण्याचा संदेश ते देणार आहे. सायकल संडे ग्रुप दर रविवारी सकाळी 15 ते 20 किलोमीटर सायकलने सायकल चालवून प्रदूषणमुक्त व निरोगी राहावे व आपले आरोग्य उत्तम ठेवावे असा संदेश गेल्या 8 वर्षांपासून देत आहे. आता हाच संदेश छत्तीसगड, मध्य प्रदेश राज्यात पोहोचावा यासाठी छत्तीसगड राज्यातील डोंगरगड येथे जाणार आहे. 2 फेब्रुवारीला गोंदियाहून 40 युवक व युवती सायकलने गोंदिया ते छत्तीसगड राज्यातील डोंगरगड यात्रा करून माता बलमेश्वरीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी सुद्धा सायकल चालवण्याचा संदेश देणार आहे. यावर्षी जिल्हाधिकारी प्रजित नायर हे सुद्धा सायकलवारीमध्ये सहभाग घेऊन ते स्वतः सायकल चालवून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणार आहे. प्रदूषणाला आळा घालण्यासाठी सायकलिंग संडे हा उपक्रम सातत्यानं राबवत आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.